नमस्कार मंडळी, welcome back to the channel. Hope तुम्ही सगळेजण मजेतच असाल. तर तुम्हाला असं वाटत असेल की मी एवढी मोठी बॅग घेऊन का बसली आहे. मला ना बऱ्याच जणांचे DM आले होते की तू आत्ता जस्ट रिसेंटली भारतात जाऊन आली आहेस, तर तू तिकडनं काय शॉपिंग केली आहे. आणि मध्ये ना मी एक इंस्टाग्रामवर रील पण टाकली होती, एक अशी पिंक कलरची साडी नेसली होती मी. तर मला त्यावर पण बऱ्याच जणांचे DM आले होते की ही तुझी नवीन साडी आहे का. तर म्हटलं ठीक आहे, आपण एक व्हिडिओच करूया की मी काय काय गोष्टी घेऊन आले. आता यातली भांडी वगैरे जी काही मी आणली होती ना ती सगळी ऑलमोस्ट यूज झाली आहेत, कारण आता मी येऊन पण 2 महिन्यांपेक्षा जास्त वेळ झालाय. पण तरी पण काय कपड्यांची वगैरे खरेदी केली आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. मॅक्झिमम गोष्टी या कपडेच आहेत. यावेळेस मी जास्त काही भांडी कुंडी वगैरे खूप काही घेतली नाही, जेवढी मला UK मध्ये गरज होती तेवढीच घेतली आहे. माझा असा विचार आहे की जेव्हा मी वापस अमेरिकेत जाईल ना त्यावेळेस मात्र भरपूर शॉपिंग होणार आहे माझी. आणि काही काही गोष्टी घेतल्यात पण मी त्या भारतातच आमच्या घरातच ठेवल्यात, कारण मला इकडे त्याची फारशी गरज नव्हती. पण जे काही आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. होप तुम्हाला आवडेल आणि यातून काही आयडियाज मिळतील. तर चला आपण व्हिडिओ सुरू करूया. कपडे मॅक्झिमम या बॅगमध्ये आहेत. तर सगळ्यात सगळ्यात आधी ना मी देवघराशी रिलेटेड काय काय वस्तू आणल्यात त्या दाखवते. तर हे एक अभिषेक पात्र घेऊन आली आहे मी. तर असा छान असा स्टँड आहे आणि हे असं आहे आणि याला इथे होल असतं, त्यामुळे असं खूप छान अभिषेक होतो. आणि हे तुम्हाला हवं तसं तुम्ही लूज आणि टाईट करू शकता. जसं की श्रावणी सोमवारला म्हणा किंवा गणपतीच्या संकष्ट चतुर्थीला म्हणा, आणि आता आपण गणपती बसवतो तेव्हा, तर हे अभिषेक करायला खूप छान आहे, म्हणून हे छोटंसं घेऊन आली आहे मी. दिवा पण आणलाय मी, पण तो आता देवघरात लावलाय त्यामुळे तो नाही दाखवत. त्यानंतर या आपल्या वाती घेऊन आली आहे दिव्याच्या, तर या वाती आहेत. त्यानंतर हे आसन घेऊन आली आहे गणपतीच्या खाली किंवा असं कुठल्याही पूजेला छोट्याशा उपयोगी पडतं. तर छान असं आसन आहे, मस्त डिझाईन आहे. तर हे असं एक आसन आणलंय. त्यानंतर ना मी देवाचे खूप सारे देवांचे वस्त्र घेऊन आली आहे. तुम्ही कालच जन्माष्टमीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. म्हणजे मी सध्या शॉर्ट्स अपलोड केलाय, आता लॉंग व्हिडिओ लवकरच करेलच मी अपलोड. तर असे देवाचे छान वस्त्र आणि दागिने घेऊन आली आहे. तुम्ही हे बघा, हे असे खूप सुंदर वस्त्र मिळालेत मला, आणि म्हणजे इतके सुंदर कलर आहेत ना हे. आणि हे सगळं पुण्यातून घेऊन आली आहे मी, तुळशीबागेतून, स्पेशली राम मंदिरच्या तिथे जे मागच्या साईडला असतं ना तिथे, तिथे खूप छान देवाशी रिलेटेड वगैरे सामान मिळतं. तर हे बघा, खूप सुंदर असे छोटे छोटे दागिने आहेत खड्यांचे.
तर असं सगळं छान घेऊन आली आहे मी. तर काल जन्माष्टमीला बाळकृष्णाला तर सगळं घातले नवीन कपडे वगैरे. आता बाकी गणपतीमध्ये किंवा नवरात्रामध्ये सगळं देवांना नवीन कपडे वगैरे सगळ्याचा यूज होईल. आणि ही रांगोळी घेऊन आली आहे, कारण लागतेच रांगोळी. तर एक असा पूर्ण डब्बा मिळालाय ज्यात सगळे कलर्स आहेत. थोडंसं याचं वजन होतं, पण जनरली ना बऱ्याच वेळा इकडे मिळत नाही, तरी अशी रांगोळी घेऊन आली आहे. आणि आता भांड्यांशी रिलेटेड दाखवायचं ना, तर हे एक छोटंसं स्टीलचं कुकर घेऊन आली आहे. हे I think 1.5 का 2 लिटरचंच आहे, पण मला हे असं हवं होतं. म्हणजे मला हे ऍक्च्युली मी USचा विचार करून घेतलंय आणि ज्याचा इथे यूज होतोय. <clears throat> Mostly तर मी इन्स्टंट पॉट वापरते, पण असं एकच वन डिश काही बनवायचं असेल ना तर खूप छान आहे. इवन यामध्ये भाज्या वगैरे खूप गोष्टी बनतात. सो मी ॲज अ पॅन टाईपमध्ये पण वापरते. सो हे असं छानसं स्टीलचं कुकर घेऊन आली आहे मी. सो हे एक कुकर आहे. त्यानंतर काही स्पून्स घेऊन आली आहे. आता हे सगळे यूज झालेत, त्यामुळे तुम्ही बघू शकता, पण तसे नवीनच आहेत. तर काही डाव आणि स्पून हे असे घेऊन आली आहे. खूप मी US वरून ना अशा जड होणाऱ्या वस्तू घेऊन नाही आली आहे, त्यामुळे काय होतं ना वजन पण खूप झालं असतं, त्यामुळे नाही आणलं. आणि ही एक लोखंडाची कढई मी पुण्यावरूनच घेतली आहे. तुलसी म्हणून शॉप आहे ना पुण्यातलं, तर म्हणजे जे पुण्यातले लोक आहेत त्यांना तर माहितीच असेल, ते खूप फेमस आहे. तर तिथून ही एक छान कढई घेतली, कारण मला तर लागतेच नेहमी, कारण तुम्हाला माहितीच आहे मी स्टील किंवा कास्ट आयरनच यूज करते. आणि माझी जी US मधली कास्ट आयरनची कढई आहे ना ती खूपच हेवी होती, त्यामुळे मग ती नाही घेऊन आले. तर ही इथून एक कढई विकत घेतली आहे. त्यानंतर हे पोळपाट घेतलंय स्टीलचं. इतकं हलकं आहे ना हे, म्हणून मी आणलं, कारण माझं USचं मार्बलचं होतं तर ते खूपच हेवी होतं, त्यामुळे हे तेच तुलसी शॉपमधूनच घेतलंय. आणि हे छान आहे. पूर्वी मला असं वाटलं हे इतकं हलकं आहे तर हे पोळी लाटताना वर उचलल्या जाईल का, पण याला ग्रीप आहे ना, त्यामुळे असं काही होत नाही. आणि छान आहे, एकदम हलकं आहे अगदी, आणि स्टीलचं आहे त्यामुळे एकदम सेफ आहे. आणि हा एक कास्ट आयरनचा तवा घेतलाय. ऍक्च्युली हा ना मेन म्हणजे डोसा करण्यासाठीचा तवा आहे. माझ्याकडे US ला तर आहेच आहे लॉजचा तवा, पण मला एक अजून एक हवाच होता, तर मी म्हटलं तिकडचा तर मी आणला नव्हता, म्हणजे सेम रिझन की वजन खूप होत होतं म्हणून. तर हा मी पुण्यावरून घेतलाय, ज्याला बिडाचा म्हणतो ना आपण तसा तवा. तर याच्यावर आता माझं सगळं होतं, म्हणजे डोसा, पोळी, पराठे, ऑल पर्पज. म्हणजे जे माझे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना तर माहितीच आहे की मी एकच कास्ट आयरनचा तवा सगळ्या गोष्टींसाठी वापरते. तर फक्त USचा नाही आणला, इकडनं नवीन घेतला. तर हा एक आहे तवा.
तर एवढीच भांडी मी घेतली होती यावेळेस, फारशी भांडी विकत घेतलीच नाही आहेत मी. पण नक्कीच जेव्हा वापस USला जाईल ना त्यावेळेस मात्र खूप म्हणजे लिस्ट आहे माझी अगदी, आणि रोज काहीतरी नवीन लक्षात येतं आणि मी त्या लिस्टमध्ये ऍड करून ठेवते, तेव्हा मात्र खूप खरेदी होणार आहे. चला मी आता कपडे दाखवते. सगळ्यात आधी काय करते, साड्या दाखवते, कारण आपल्याला सगळ्यांना साड्यांची खूप जास्त क्रेज आहे. तर पहिल्यांदी सगळ्या साड्या दाखवते मी. आणि मी यावेळेस ना पूर्ण साड्यांचीच खरेदी केली आहे. आणि सगळ्यांनी पण मला तिथे गेल्यानंतर ज्यांनाही सगळ्या, कारण काय होतं ना, आम्ही खूप वर्षांनी जातो, त्यामुळे सगळेजण गेल्यानंतर काही ना काही कपडे काही ना काही घेतातच. तर मोस्टली सगळ्यांनी साड्याच घेतल्यात मला, कारण काय माझ्याकडे ना इतक्या जुन्या जुन्या साड्या झाल्या होत्या लग्नातल्या वगैरे. तर म्हटलं यावेळेस छान साड्यांचीच खरेदी करू, कारण का ड्रेस खूप झालेत माझ्याकडे. त्यामुळे आता मी तुम्हाला दाखवते एक एक साड्या. हे ना इंस्टाग्रामवर एक पेज आहे लावण्या स्टुडिओ म्हणून, तर तिच्याकडून मी ह्या मलमल कॉटनच्या साड्या घेतल्यात. हीच साडी नेसून मी एक रील टाकली आहे, तर त्याच्यावरच मला कमेंट आले होते. खूपच लाईट आणि एकदम मऊ अशा साड्या आहेत या, आणि इतक्या छान बसतात. आणि ट्रस्ट मी, याला जर नीट स्टाईल केलं ना, म्हणजे ब्लाऊज वगैरे, हे असं वेल्वेटचं स्लीवलेस ब्लाऊज घेतलंय मी यावर, त्यामुळे इतकं सुंदर दिसतं माहिती का, हे एकदम छान दिसतं, वेगळाच ग्रेस येतो. तर ही एक अशी साडी घेतली आहे मी. हिला असे छान टॅसल्स पण आहेत, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसते. तिचं जे स्टोअर आहे ना ते पुण्यात पण आहे सिंहगड रोडला, आणि मुंबईमध्ये पण 2-3 ठिकाणी आहेत. मी वाटल्यास ते पेज डिस्क्रिप्शनमध्ये लिहिल, तर तुम्ही चेक करू शकता. अगदी स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही आहे हा बिलकुल, पण तरी पण मला आवडलं म्हणून म्हटलं तुम्हालाही मे बी आवडेल. आणि ही एक साडी घेतली आहे. सध्या खूप जास्त क्रेज आहे ना पारिजातकाच्या फुलांच्या साडीची, आणि काय ना माझ्याकडे खूप काळ्या साड्या झाल्यात, त्यामुळे मी म्हटलं थोडासा काळ्या रंगाकडे जाणारा असा नेव्ही ब्लू कलर घेऊया, म्हणजे संक्रांतीमध्ये वगैरे पण हिचा यूज होऊ शकतो, म्हणून त्या दृष्टीने विचार करून घेतलाय. आणि या साडीवर ना घालण्यासाठी मी असं हे असं स्लीवलेसचं एम्ब्रॉयडरीवालं असं जे असतं ना पूर्ण, तर तसं वालं ब्लाऊज घेतलंय, त्यामुळे हे अगदी छान स्टाईल होईल. अजून ही साडी नाही नेसली आहे, ही नेसेल तेव्हा नक्की दाखवेल तुम्हाला. तर या दोन साड्या झाल्या. त्यानंतर ही सगळ्यात महत्वाची साडी, ही मी दिवाळीसाठी म्हणून आणली आहे. ही एकदम सिल्कची साडी आहे आणि हा नव्हता कलर माझ्याकडे, म्हणजे माझ्याकडे ग्रीन कलरच्या साड्या आहेत पण हा शेड नव्हता स्पेशली. आणि आता काय सगळ्याच कलरच्या साड्या आहेत जरीमधल्या, म्हणजे जरीमध्ये जे टिपिकल कलर्स असतात ते सगळे आहेत माझ्याकडे, पण म्हटलं त्यातल्या त्यात हा नव्हता आणि हा असा फिरता कलर आहे आणि खूप सुंदर साडी आहे ही.
म्हणजे खूपच छान आहे. आणि मला एकदा म्हणजे हार्डली 3-4 साड्या बघितल्या आणि ही साडी एवढी आवडली ना. आणि हा तुम्ही पदर पण बघू शकता, हे बघा खूप सुंदर आहे हा पदर पण, खूप छान आहे. आता ही जेव्हा दिवाळीत नेसेल तेव्हा तुम्हाला नक्की दाखवेलच. भारतामध्ये सध्या कशी फॅशन आहे की साडीचा जो ब्लाऊज असतो ना तो जनरली कोणी शिवत नाही, त्याच्यासोबत जनरली कॉन्ट्रास्ट करतात असे डिझायनर ब्लाऊज. तर मग या साडीवर मी हा कॉन्ट्रास्ट, हा असा डिझायनर ब्लाऊज आहे ना, हा रेडीमेड घेतला आणि मग माझ्या मापाचं फिटिंग करून घेतला. तर खूप सुंदर आहे, खूप हेवी आहे हा ब्लाऊज. हा मी मला शॉप माहीत नाही, खूप छोटंसं असं उंच वरती चढून लुंकडच्या पाठीमागे I think कुठेतरी हे शॉप होतं, तर तिथून घेतलंय. फक्त ब्लाऊजचं शॉप होतं, रेडीमेड ब्लाऊजचं. पण तुम्ही बघू शकता याच्या स्लीव्हजवर वगैरे इतकी छान आहे पूर्ण केलेलं वर्क वगैरे अगदी छान. मला नाही माहिती एक्झॅक्टली याला काय म्हणतात, पण खूप सुंदर ब्लाऊज आहे. तर I am so excited की कधी दिवाळीत मी ही साडी नेसते. त्यानंतर ही एक साडी आहे, ही माझ्या आईने घेतली आहे मला. हा पण ग्रीनच कलर आहे, थोडासा ग्रीनकडेच मिळता जुळता, पण पेस्टलमध्ये आहे ही साडी. तर माझी आई जनरली ना गौरी गणपतीच्या वेळेस ना गौरींसाठी 2 साड्या दरवर्षी नवीन घेते आणि त्यातली एक माझ्या बहिणीला आणि एक मला, असं दरवेळेस ती देते. त्यामुळे त्यातली ही एक साडी आहे लास्ट इयरची. तर छान आहे, अगदी प्लेन आहे पण कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि पेस्टल कलर आहेत ना, सध्या जरीमध्ये पेस्टल कलरची खूप फॅशन आहे. तर छान आहे ही पण साडी एक. आणि हिचा असा कॉन्ट्रास्ट पदर आहे आणि हिला ना आतमध्ये असे सगळीकडे असे असे बुट्टे आहेत, म्हणजे ही प्लेन नाहीये साडी, मी दाखवते. हे असे मोठे मोठे बुट्टे आहेत आतमध्ये, अगदी प्लेन नाहीये ही साडी. आता ही मोस्टली मी गणपतीत किंवा असं नेसेलच, तर तुम्हाला दाखवेल. तर हिचा ब्लाऊज वगैरे सगळं शिवलंय, माझं माप होतं आईकडे, तर तिने ऑलरेडी शिवून ठेवलं होतं. तर हा असा ब्लाऊज आहे. तर आता ही एक अजून एक साडी आहे. ही साडी ना माझी आई साऊथच्या ट्रिपला गेले होते आई बाबा, तर तेव्हा I think त्यांनी तिरुपतीवरून का मदुराईवरून कुठून तरी आणली आहे ही साडी. पण एकदम वेगळाच कलर आहे, म्हणजे आपण असं रस्ट कलर म्हणतो ना, किंवा असा आयरनचा असा रस्टी कलर, तशा टाईपमध्ये कलर आहे. आता मला माहित नाही व्हिडिओमध्ये कसा दिसतोय, पण एकदम असा छान ना पिंक म्हणू शकतो ना असा एकदम असा डाळिंबी कलर पण नाही किंवा ब्राऊन पण नाही म्हणू शकत, असा मधलाच वेगळाच कलर आहे आणि सेम नो कॉन्ट्रास्ट, अगदी सेम कलरचीच त्याला बॉर्डर वगैरे आहे. खूप सुंदर आहे ही साडी आणि अशा साड्यांची ना आता आजकाल खूपच फॅशन आहे, असे वेगळे कलर पेस्टल, तर खूप छान आहे ही पण साडी. तर ही पण नेसल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेलच. आणि ही आहे ना, ही अशी जरा वर्कची डिझायनर साडी आहे. तर ही माझ्या जावेनी घेतली आहे. जस्ट म्हणजे आम्ही गेलो होतो तर त्यांनी मला म्हणे तुला काहीतरी घ्यायचंच आहे तर तू तुझ्या चॉईसनी जे घ्यायचं ते घे. तर मग मी म्हटलं जरीच्या आता खूप झाल्यात साड्या, तर ही एक साडी घेतली आहे. खूपच सुंदर साडी आहे. पहिल्यांदा मला असं वाटलं होतं की हे वर्क वगैरे असल्यानंतर नेसल्यावर खूप जड होईल, पण तुम्ही बघू शकता ह्याच्यावर इतकं सुंदर वर्क आहे. आणि हे सगळं मी कुमठेकर रोडला लक्ष्मी रोडच्या दुकानांमधून घेतलंय. थ्रू आउट असं वर्क आहे आणि असं पल्लूवर पण असंच वर्क आहे सेम, आणि मागच्या साईडनी असा कलर आहे पण समोरून असा कलर आहे. आणि काय माहिती आता इकडे युकेला तर आम्ही फार काही कुठल्या प्रोग्राम्सला किंवा कुठे जात नाही, त्यामुळे कधी नेसणं होईल माहित नाही, पण युएसला गेल्यावर नक्कीच नेसणं होईल, याचा खूप उपयोग होईल तिकडे. याचा पण ब्लाऊज शिवून आणलंय मी. आणि आता एक लास्ट साडी. सगळेजण म्हणतील की तुम्हाला असं वाटेल की मी किती साड्या घेतल्यात आणि मी कधी नेसणार आहे एवढ्या, पण होपफुली नेसणार आहे. आता आजकाल मला खूप इंटरेस्ट आलाय साड्या नेसण्यामध्ये. तर ही पण एक साडी आहे, सेम त्या लावण्या स्टुडिओकडून घेतली आहे. ही I think moral सिल्कची साडी आहे आणि खूपच छान बसते, पूर्ण गोल्डन कलरची साडी आहे. हा पदर आहे ऍक्च्युली आणि आतल्या साईडनी अशी प्लेन साडी आहे. छोटे छोटे ग्रे कलरचे ना बुट्टे आहेत सिल्वर कलरचे, दिसत नसतील मे बी. आणि यावर पण मी ना असा कॉन्ट्रास्ट स्लीवलेस ब्लाऊज घेतलाय. हे बघा, हा रेडीमेडच घेतलाय मी, फक्त फिटिंग करून घेतलाय हा असा. तर ही पण अजून नेसली नाहीये. खूप छान अगदी आहे, पण ही सिल्कची आहे छान आणि खूप छान हलकी अशी साडी आणि मस्त चोपून बसते. तर ही पण साडी तुम्ही आता कुठल्या ना कुठल्या व्हिडिओमध्ये नक्की बघालच. तर यावेळेस मी भरपूर साड्या घेतल्यात अगदी. त्यानंतर हा एकच ड्रेस घेतलाय हा, आणि ऑनलाईनच ऑर्डर केलेला आहे I guess मी. तर हा एक ड्रेस आहे, थोडासा वेगळा कलर आहे, पण असं छोट्या मोठ्या काही प्रोग्रामला किंवा सणाच्या दिवशी घालण्यासाठी छान आहे. आणि आता ही एक बेडशीट घेतली होती मी. ऍक्च्युली ही आता वापरली आहे ना बऱ्याच वेळा आणि धुवून पण झाली आहे 3-4 वेळा. तर ही ना बेडशीट लुंकडमधून घेतली आहे. तर जे लोक पुण्याचे आहेत त्यांना माहित असेल की लुंकड म्हणून खूप फेमस आहे, चितळेच्या कॉर्नरमध्ये, त्या चौकामध्येच एक लक्ष्मी रोडलाच I guess. तर तिथे त्यांच्याकडे सगळ्या बेडशीट्स आणि आपलं सगळे कुशन कवर्स, पिलो कवर्स आणि असे ताग्यातले कपडे वगैरे, म्हणजे ताग्यातले कपडे इन the sense आता रेडीमेड पण मिळायला लागले, पूर्वी त्यांच्याकडे फक्त तागे मिळायचे, असे कापड मिळायचं म्हणजे. तर ही बेडशीट त्यांच्याकडून घेतली आहे मी, मला खूप आवडतात त्यांच्याकडच्या. मॅक्झिमम मी इंडियात राहत असताना त्यांच्याकडच्याच बेडशीट असायच्या. तर ही एक छान बेडशीट घेऊन आली आहे आणि ही इतक्या वेळा धुतली आहे तरी खूप छान आहे, अगदी मस्त. आणि आता USला जाताना पण 2-3 घेऊन जाणार आहे मी अजून बेडशीट्स, कारण भारतासारख्या छान कॉटनच्या बेडशीट अजिबात कुठे मिळत नाहीत. त्या मायक्रोफायबरच्या बेडशीट्स असतात तिकडे सगळीकडे, इकडे पण आणि USला. तर त्यांना अशा अशा चरचर होतात आणि याचं असं अंगावर ना असा काटा येतो त्याच्याने, तर त्या बिलकुलच नको वाटतात. त्यामुळे ह्या छान आहेत अगदी. आता मी तुम्हाला मुलांचे कपडे दाखवते. तर हा आहे अर्जुनचा कुर्ता, हा शालघरमधून घेतलेला आहे. हा तुम्ही बघू शकता, ह्याच्यावर ना इतकी छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे ना, खूप सुंदर आहे. तर हा एक कुर्ता आहे अर्जुनचा, थोडासा मोठा झालाय त्याला, तर मे बी इथे ऑप्शन मिळालं तर, किंवा मग आता जेव्हा भारतात जाऊ तेव्हा थोडंसं फिटिंग करावं लागेल याला. तर किंचित मोठा झालाय, मागे टक्स मारले तर येऊन जाईल त्याला. हा एक अर्जुनचा कुर्ता आहे आणि हा एक अर्जुनचा कुर्ता आहे. तर हे असे दोन कुर्ते आहेत अर्जुनचे. आणि अर्जुनचं कसं आहे माहिती का, तो आता खूप उंच होतोय, तर मी मोस्टली त्याला थोडंसं एक साईजनी मोठंच घेते, कारण इंडियन कपड्यांच्या याच्यामध्ये ना साईज कळतच नाही. कधी कधी ते फिट येतात त्याला, कधी कधी थोडेसे मोठे होतात. आणि त्याच्यासाठी दोनच कुर्ते घेतलेत मी, कारण त्याचे जुने जे कुर्ते आहेत ना, लास्ट इयर जे माझ्या आईनी पाठवले होते कुरिअरमध्ये, ते अजून त्याला येतात व्यवस्थित. त्यामुळे म्हटलं खूप जास्त घेतले ना तर मग नंतर त्याला ते सगळे लहान होतात, त्यामुळे त्याच्यासाठी दोन कुर्ते घेतलेत. आणि आता तुम्हाला मी आव्यांचे कुर्ते दाखवते. तर हे सगळे शालघरमधून घेतलेलेच कुर्ते आहेत. तर हे हा एक आहे आणि हा एक आहे. तर हे दोन आव्यांचे कुर्ते आहेत आणि हा एक माझ्या आईनी घेऊन ठेवलेला होता. तर हे असे वर्कच्या कुर्त्यांची खूप फॅशन आहे ना, तर हा एक कुर्ता आहे असा. तर असे त्याचे तीन कुर्ते आहेत. मोस्टली आम्ही इंडियन कपड्यांची शॉपिंग करतो भारतामधून मुलांसाठी, कारण बाकीचे कपडे तर काही इकडे सगळे मिळतातच, त्यामुळे फार नाही करत. आणि आता तुम्हाला आणि शालघरमधून ना मी मुलांसाठी आणि सचिनसाठी ना सध्या खूप जास्त फॅशन असणाऱ्या पैठणीच्या याच्या अशा टोप्या घेतल्यात. या ऑक्शन करताना किंवा पूजेच्या वेळेस लागतातच, त्यामुळे या अशा टोप्या घेतल्यात त्यांच्यासाठी.
आता मी तुम्हाला सचिनचे कपडे दाखवते. यावेळेस सचिननी 3-4 कुर्ते घेतलेत. म्हणजे ॲक्च्युली सगळेच जणांनीच घेतलेत ते, आम्ही हार्डली एकच घेतला असेल. म्हणजे सगळेच जण काही ना काही घेणार होते, तर मग ट्रेडिशनल कपडेच घेतले, कारण लास्ट 2 वर्षापासून त्याच्याकडे एकही नवीन असा कुर्ता नव्हता. त्यावेळेस असे छान कुर्ते घेतलेत त्याच्यासाठी. हे 2 कुर्ते आहेत. याची डिझाईन वेगळी वेगळी आहे, असं काही सेम नाही आहे, पण थोडासा पॅटर्न सारखा आहे. तर हा एक कलर आहे. हे सगळे मान्यवरमधून घेतलेले आहेत, हा आणि हा, आणि हा एक कुर्ता आहे, आणि हा एक रेड कलरचा कुर्ता आहे. हा फक्त कुर्ता आहे, याला या दोनला मात्र पायजमा पण आहे. हा फक्त कुर्ता आहे. हे जे फॅशन आहे ना सध्या अशी, तर हा असा म्हणजे एक्झॅक्टली रेड नाही म्हणतायत, मरून पण नाही, असा मधलाच असा टोमॅटो टाईप मध्ये कलर आहे. तर हा एक कुर्ता आहे त्याचा, आणि हा एक आहे. तर हे दोन्ही पण वर्कचेच आहेत. तर असा एक नुसता कुर्ता आहे. मे बी आता यावर्षी नाही, पण मे बी पुढच्या वर्षी वगैरे पण खूप यूज होईल. यावर्षी हार्डली एक दिवाळीत किंवा दसऱ्यात असं एक दोनच कुर्ते यूज होतील, पण पुढच्या वर्षी भरपूर यूज होईल. तर अशी होती एवढी माझी शॉपिंग की जी मी भारतातून केली आहे. मोस्टली कपड्यांचीच आहे. तर मला नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आणि माझ्या साड्या किती आवडल्या ते नक्की सांगा. कुठली साडी सगळ्यात जास्त आवडली ते पण सांगा. आणि शॉप्सचे ना नक्की एक्झॅक्टली मला दुकानं म्हणजे नावं नाही माहिती आहेत, कारण जनरली दरवेळेस ठरलेले शॉप्स असतात ना, पेशवाई वगैरे, आम्ही तिथे यावेळेस गेलोच नाही. आम्ही अशा जरा वेगळ्या शॉप्समध्ये वगैरे गेलो, त्यामुळे मला तर नावं लक्षात नाही येत. आता नवीन नवीन खूप दुकानं झाली आहेत. पण सांगा मला नक्की की तुम्हाला कशी वाटली माझी भारतातली खरेदी आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि आता परत भारतात कधी गेले तर तिथून परत काय काय शॉपिंग करेल ते मी नक्की शेअर करेल तुमच्यासोबत. आणि thank you so much, खूप इंटरेस्ट दाखवला आणि मला सजेस्ट केलं की असा व्हिडिओ कर, आम्हाला तुझी शॉपिंग बघायची आहे. तू तुझ्या व्हिडिओमध्ये म्हटली की तू आत्ता जस्ट भारतातून आली आहेस रिसेंटलीच 2 महिन्यापूर्वी. तर मला अगदी लक्षातच नव्हतं की आपण हे तुमच्यासोबत शेअर करू शकतो. लास्ट टाइम केलेले आहेत 1-2 वेळा, पण आत्ता लक्षात नव्हतं. तर thank you so much असं मला सजेस्ट केलं आणि इंटरेस्ट घेतल्याबद्दल. असंच मला वेगवेगळे विषय तुम्हाला जे आवडत असतील बघण्यासाठी ते सजेस्ट करत जा कमेंटमध्ये. आणि कमेंटमध्ये नाही तर मग तुम्ही DM पण करू शकता इंस्टाग्रामवर. मी नक्की तुम्हाला रिप्लाय पण देईल की तुम्ही सजेस्ट केलेल्या विषयांवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला पण फॉलो करा. इंस्टाग्रामचा हँडल पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की इंस्टाग्रामला पण फॉलो करा, कारण तिथे मी खूप साऱ्या रील्स आणि काय काय नवीन नवीन UK मधल्या गोष्टी असतात त्या टाकत असते. त्या तुम्हाला आवडतील, म्हणजे त्या तुम्हाला नक्कीच आवडतील बघायला. आणि असे डेली अपडेट्स छोटे छोटे व्हिडिओज येत असतात तिथे, त्यामुळे ते तुम्हाला नक्कीच आवडतील. चला मग आपण परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा, काळजी घ्या, बाय.